श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. कामना धरोणी जे भजती, होय त्यांची मनोरथपूर्ती, तैसेंची निष्काम भक्तांप्रती कैवल्य प्राप्ती होतसे. नृसिंह सरस्वती प्रकट झाले, अगणित पापी तारिले, कर्दळीवणी गुप्त झाले, गुरुचरित्री ती कथा. पुढे लोकधारा कारणे भाग पडले प्रकट होणे, धुंडिली बहुत पठणे, तेची स्वामी यतिवर्य. स्वामींची जन्मपत्रिका एका भक्ते केली देखा, परी तिजविषयी शंका मना माझी येतसे. गुरुराज गुप्त झाले, स्वामी रूपे प्रकटले, त्यांचे शकप्रमाण न मिळे, म्हणून शंका पत्रिकेची. ते केवळ अनादिसिद्ध, खुंटला ते ते पत्रिकावाद, लोकोद्धारासाठी प्रसिद्ध, मानवरूपे जाहले. अक्कलकोटा माझारी, राचापा मोदी याचे घरी, बैसली समर्थांची स्वारी, भक्तमंडळी वेष्टीत. साहेब कोणी कलकत्त्याचा, हेतू धरोनी दर्शनाचा, पातला त्याच दिवशी साचा, आदर तयाचा केला की. त्याज सवे एक पारसी, आला होता दर्शनासी, ते येण्यापूर्वी मंडळीसी महाराजांनी सुचविले. तीन खुर्च्या आणोनी बाहेरी, मांडता म्हणती एके हारी, दोघांसी बैसवोनी दोहोंवरी, तिसरीवरी बैसले आपण. पाहोनी समर्थांचे तेज, उभयतांसी वाटले चोज, साहेबांनी प्रश्न केला सहज, आपण आला कोठोणी? स्वामींनी हास्यमुख करोणी उत्तर दिले तया लागोनी, आम्ही कर्दळी वनातुनी प्रथमारंभी निघालो. मग पाहिले कलकत्ता शहर, दुसरी नगरे देखिले अपूर्व, बंगलादेश समग्र आम्ही असे पाहिला. घेतले कालींचे दर्शन, पाहिले गंगातटाक पावन, नाना तीर्थे हिंडोन हरिद्वाराप्रती गेलो. पुढे पाहिले केदारेश्वर, हिंडलो तीर्थे समग्र, ऐंशी हजारो हजार नगरे आम्ही देखिली. मग तेथुनी सहजगती पातलो गोदातटाकाप्रती, जियेची महाप्रख्याती पूर्णांतरी वर्णिली. केले गोदावरींचे स्नान, स्थळे पाहिले परमपावन, काही दिवस फिरोण हैदराबादेसी पातलो. येऊनी या मंगळवेढ्यास बहुत दिवस केला वास, मग येऊनी पंढरपुरास स्वेच्छेने येथे राहिलो.
तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर, रमले आमुचे अंतर काही दिवस राहिलो. तेथोनी स्वेच्छेने केवळ मग पाहिले मोहोळ, देश हिंडोनी सकळ सोलापुरी पातलो. तेथे आम्ही काही महिने वास केला स्वेच्छेने, अक्कलकोटा प्रती येणे तेथोनी या जाहले. तैपासुनी या नगरात आनंदे आहो नांदत, ऐसे आमुचे सकल वृत्त असे मुळा पासोणी. ऐकोनिया ऐशी वाणी उभयंता संतोषले मनी, मग स्वामी आज्ञा घेऊनी गेले उठोणी उभयंता. द्वादश वर्षे मंगळवेढ्याप्रती राहिले स्वामी राजयती, परी त्या स्थळी प्रख्याती विशेष त्यांची न जाहली. सदा वास अरण्यात बहुदा न येती गावात, जरी आलिया क्वचित गलिच्छ जागी वैसती. कोणी काही आणोनी देती तेची महाराज भक्षिती, क्षणेक राहुनी मागुती अरण्यात जाती उठोणी. वेडा बुवा तयांप्रती गावातील लोक म्हणती, कोणीही अज्ञाने नेनती परब्रह्म रूप हे. त्या समयी नामे दिगंबर वृत्तीने केवळ जयशंकर, तेव्हा तयांचा अवतार सोलापुरी जाहला. ते जाणोनी अंतरखुण स्वामींसी मानती ईश्वरा समान, परी दुसरे अज्ञजण वेडा म्हणून लेखिती. दर्शना येता दिगंबर लीला विग्रही यतिवर्य, कमरेवरी ठेवणी कर दर्शन देती तयांसी. अमृता समान पुढे कथा ऐकता पावन श्रोता वक्ता, स्वामी समर्थ वदविता ज्याची सत्ता सर्वत्र. अहो हे स्वामी चरित्र भरला असे क्षीरसागर, मुक्त करोणी श्रवणद्वार प्राशन करा श्रोते हो. तुम्हा नसावा येथे वीट सर्वदा सेवावे आखंठ, भवभयांचे अरिष्ट तेने चुके विष्णू म्हणे. स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत आनंदे भक्त परिसोत. द्वितीय अध्याय गोडहा. इति श्री स्वामी चरित्र सारामृते द्वितीय अध्याय. श्रीरस्तु शुभमस्तु. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय दुसरा मराठी कथासार.
जे मनात अपेक्षा धरून सद्गुरूंची भक्ती करतात त्यांचे मनोरथ पूर्ण होतात आणि जे मनात कसलीही अपेक्षा न धरता निष्काम भावनेने सद्गुरू भक्तीत रमतात त्यांना मोक्ष अर्थात कैवल्य पदाची प्राप्ती होते. श्री गुरुचरित्रामध्ये श्री दत्तात्रेयाचे द्वितीय अवतार श्री नृसिंह सरस्वती कर्दळी वनात गुप्त झाल्याची कथा आहे. हेच पुढे लोकोद्धार करण्यासाठी श्री स्वामी समर्थ यांच्या रूपाने अक्कलकोटी स्थिर झाले अशी धारणा आहे. मात्र एका भक्ताने श्री स्वामींची जन्मपत्रिका बनवून त्यांच्या अवताराविषयी निराळे भाष्य केले आहे. याविषयीचे तर्कवितर्क काहीही असो, मात्र श्री स्वामी हे सर्वसामान्य जनाच्या उद्धारासाठी मानवदेह धारण करून अक्कलकोट येथे अवतरले हेच खरं सत्य आहे. याविषयीचा एक प्रसंग असा घडला की चाराप्पा मोदी या भक्ताच्या घरी श्री स्वामी बसले असताना कुणी कलकत्त्याचा साहेब दर्शनाच्या हेतूने त्यांच्यापाशी गेला आणि आपण कुठून आला असे श्री स्वामींना कुतूहलपूर्वक विचारू लागला. त्यावर श्री स्वामींनी हसून त्याला उत्तर सांगितले, आम्ही प्रथम कर्दळी वनातून निघालो आणि त्यानंतर कलकत्ता, हरिद्वार, केदारेश्वर आणि गोदातीरावरील अनेक तीर्थे पाहत हैदराबाद, मंगळवेढा, पंढरपूर, बेगमपूर, मोहोळ, सोलापूर करीत अक्कलकोटास आलो. मंगळवेढा येथे श्री स्वामींनी बारा वर्षे वास्तव केले. तेथे अरण्यात राहणाऱ्या श्री स्वामींचे रूप मंगळवेढ्यांच्या अजान भक्तांनी आणले नाही. मात्र दिगंबर वृत्तीने राहणाऱ्या या वेड्या बुवाचे खरे स्वरूप त्या ग्रामस्थांना उमगेपर्यंत श्री स्वामी मंगळवेढा येथून पुढे पंढरपुराच्या दिशेने कायमचे निघून गेले. द्वितीय अध्याय समाप्त. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.